मोठं मंदिर झालेलं आहे, अजून बांधकाम चालू आहे. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये.
ती गेली ना.
बरे का अण्णा बाबांची तब्येत बरी?
हा, बरी बरी पडायचं आपण. नाही, नको नको, मी पाया नाही, कधीच नाही.
पायच नाही पडत होते अण्णा बाबा कधीच.
अरे, मोडक्या तोडक्या पायाचे काय पाया पडत होतं.
हा, मग मोडक्या तोडक्यांनीच आम्ही आहे ना. गणपती बाप्पा तर भारी. एक अगरबत्तीची पिशवी आहे.
ये. बस बस कुची.
राम राम अण्णा बाबा.
श्री.
उघड डोळे.
पाणी आण.
ए बापरे, श्री आहे का?
किती नाही का?
नको बेटा, चाल इकडे, पाण्याचं काही काम नाही. अण्णा बाबांच्या घरी आलोय आपण आता. आणि श्री
बाई, श्री बघा किती काम करतो.
अरे वा वा, बस बस बस, आता पोहून झालं नंतर.
आम्हाला नको आणू.
आणि हे कुठे?
मम्मा कुठे गेली रे?
ओला झाला. मम्मी कुठे गेली मम्मी?
पाणी पाणी.
मम्मी फोटो काढायला गेली.
कोण आहे?
अरे देवा, बड्डे असला का मध्ये श्रीला बसवायचं.
हे बघा श्री दादाचा गणपती बघा किती छान आहे.
खाली तो टेबल आहे ना, पप्पाने वरती हात ठेवला, पूर्ण दोघी पाय मोडलेले त्याच्या खाली पूर्ण
हा,
श्री, आज सुट्टी आहे का?
सपोर्ट देऊन देऊन उभा केलाय तो.
का रे? ए श्री, सुट्टी आहे आज?
नाही नाही, आला
शाळेत जाऊन आला.
शाळेत जाऊन आला का?
गुड बॉय तो, गुड बॉय.
आणि हे बघा, हे आपले अण्णा बाबा.
आत्ताच आला, आत्ताच आला शाळेतून.
अण्णा बाबाला काय थंडी वाजू राहिली का?
कायमची झाला ती.
अरे बापरे.
तब्येत हा थोडीशी हेच झालेली आहे ना आता.
माझ्या आजी आईचा फोटो कुठे आहे? माझ्या आजीचा
तो तिकडे ना कोपऱ्यात फोटो आहे का रे?
मध्ये.
सापडून जाईल.
हे बघा आपला हा श्री
आनंदराव त्र्यंबक
हा.
आणि आमच्या मायाजी बघा या, म्हणजे यांच्या काकू, 2 नंबरच्या काकू.
सापडून जाईल ना. नाही, घरचे मेमरी कार्ड काढावं लागेल याचं. त्या एक वर्षापूर्वीचा, 2 वर्ष
माझ्याकडे आहे ते फोटो, पण तो पण तुम्हाला पाहिजे, मी बाबच पाहिलं.
आणि हे बघा छान असं देवघर आहे
अरे म्हटलं पाहिले.
दाखवून देऊ आपण काय.
बघा अण्णा बाबा त्यांचं.
बाबा नाही पाहिले तू?
पाहिलेले, पण त्याला आठवत नाही ना.
नानाचे बाबा का लहान होता ना का तेव्हा?
दाखवून दे, दाखवून दे. बस रे खाली, बस रे.
ए ग बस, गेलो ना, सगळ्यांना दिले ना आपण.
तसे.
टाकून दे, टाकून दे ते.
चांगलं आहे ना अगरबत्तीचं हे.
ए, पिशवीवर नाव काय श्री? पिशवीवर नाव काय?
गुंजाळ आला.
मग तुमचीच अगरबत्ती ना. काय भाऊ तू असं काय करतो?
श्रीराज गुंजाळ अगरबत्ती थोडी.
श्रीराज टाकायला पाहिजे. ओ का हो, श्रीराज टाकायचं ना तुम्ही काय?
श्रीराज, पुढच्या वेळेस श्रीराज टाकू आपण. घेतो वास, घेतो दादा, कसं वास येतो?
श्रीराज टाका. हे बघा त्याच्यामध्ये 3 फ्लेवर आहे एका
मसाला आहे.
गोल्ड गोल्ड
पिशवीमध्ये.
गोल्ड आहे, गोल्ड एकदम.
वाचता येतं मराठी? वाचता येतं वाटतं.
मोगरा नाथसंबिंदू.
हां, गणपती बाप्पाला वापरा बरं का अगरबत्ती.
चला आता रजा घ्या.
फोडून पाहतोय का लगेच? हा
लगेच निघतो.
पुढच्या वेळेला नको नको, तो कारागीर आहे ना, सारखा फोन.
हा लागलं. तर चला येऊ का अण्णा बाबा?
हा.
श्रीराज गुंजाळ अगरबत्ती.
या पिशवीत घ्या ना, टाकून तुम्हाला.
ए, पुढच्या वेळेला काय नाव टाकायचं बरं का हो?
श्रीराज
इथं गुंजा अगरबत्तीच्या वरती.
नाही जागा आहे ना, श्रीराज गुंजाळ अगरबत्ती झालं.
हा.
पेन टाकून न्या.
नाही नाही नाही, छापणारा सांगतो ना.
नाही नाही, टाकू ना.
जत्रा हॉटेलवाले असं लिहितोय बाय.
तू काय कॉलेज चालू कर तुझं.
श्रीराम गुंजाळमध्ये जत्रा हॉटेलवाले.
हो, कॉलेज चालेल.
जत्रा.
हा, जी म्हणजे गुंजाळ, ए म्हणजे अगरबत्ती.
चालेल, जमतं ना का अण्णा?
नाही हो, लय बेंड झाले.
का बरं?
काय माहित.
उष्णता.
उष्णता हे गोळ्या औषध गोळ्याच खूप आहे ना, ट्रीटमेंटच एवढी चालू आहे.
गोळ्या.
आला तुमचं दोघांचा पाहून मला भीती वाटते. गुंजाळांचं म्हातार पण लय बेकार राहतं.
<laughs> यांना आत्ताच धाक पडलाय बघा, गुंजांचं म्हातारपण खूप अवघड राहतं.
झटत.
काय नाही, ते नशीब आहे.
कारण आमच्या बाबांचं असंच झालं, अण्णा बाबांचं तसंच. सांगा कीर्तीला येऊन गेलो असं भेट झाली असती, पण ती आता आम्ही फोन नाही केला, नाही तर फोन केला असता ना, म्हणजे मग थांबली असती ती.
हो.
चालेल. तर आपण आता अण्णा बाबांकडे गेलो, थोडा वेळ बसलो आणि आपण आता घराकडे चाललोय. हे बघा हायवे आणि इकडे आता डीमार्ट वगैरे पण लागेल आणि असा काहीसा आपला प्रवास चाललेला आहे. आणि एकाच वेळेला आपण 2-3 ठिकाणी छान भेट झाली आपली. दीदींकडे भेट झाली, त्यानंतर आजीबाबांकडे गेलो, अण्णाबाबांकडे पण भेट झाली
महत्वाचं म्हणजे बाप्पाचं दर्शन झालं.
आणि बाप्पांचंही दर्शन झालं.
मग वा वा.
अण्णाबाबांचे बाप्पा पण बघितले आपण, खूप छान आहे, तिथे पण दर्शन घेतलं आणि दीदींकडच्या बाप्पांचंही दर्शन घेतलं. आणि जागोजागी मंडळ आहे, त्यांची दर्शन होताच आहे आपल्याला. तरी निवांत असतो तर तुम्हाला बरेचसे देखावे पण दाखवले असते थांबून, आणि नाहीतरी दिवसा बंदच असतं, संध्याकाळच्या वेळी यावं लागेल त्याच्यासाठी.
खरी गोष्ट आहे.
हां, आपण आता थोडा वेळ डीमार्टमध्ये थांबलोय, कारण मुलांना पॉपकॉर्न घ्यायचे. दोघं घ्यायला गेलेले, प्रतीक दादा आणि पूर्व दीदी. त्यांना गाडीमध्ये पॉपकॉर्न खात खात जायचंय. भरपूर गर्दी आहे डीमार्टला, कायमच गर्दी राहते. हां, डीमार्टमध्ये कायमच गर्दी असते.
हो, फेस्टिवलला खूप जास्त राहते.
हां, फेस्टिवलला जास्त राहते. हे बघा डीमार्टमधनं पॉपकॉर्नचे पॅकेट आणले आणि आता गाडीमध्ये खात खात आता आपला प्रवास चालू राहील.
अभी मजा आएगा ना भिडू.
<laughs> खात खात मजा येईल ना.
सकाळचे उपाशी.
तर हे बघा आपण आता चांदवडकडे आलोय. जवळपास चांदवडचे डोंगर दिसत आहे आणि सर्व धुक्याचं वातावरण आहे डोंगरांवर बघा. आणि इकडे नमोकार तीर्थ आहे. आपला असा छान छान प्रवास झालेला आहे. आपण आता घराकडे चाललेलो आहे. आणि हे बघा इकडे गाडीमध्येच पाववडा पार्टी चाललेली आहे.
पाववडा.
मुलं मागे पाववडा खालताय, माझा पण खाऊन झालेला आहे. असा प्रवासामध्येच आम्ही पॉपकॉर्न आणि पाववडा खाल्ला आहे आणि आपण आता घराकडे चाललेलो आहे. सोग्रस, आणि सोग्रसला बघा हे किती छान मोठं मंदिर झालेलं आहे. अजून बांधकाम चालू आहे.
कसलं मंदिर आहे हो?
या काचेतून दाखव.
कसलं मंदिर आहे?
जय हनुमान.
जय हनुमान. हे बघा किती छान मोठं मंदिर तयार होतंय. हे बघा चांदवडचे डोंगर दिसायला लागले, म्हणजे चांदवड जवळ आलंय असं समजायचं. आणि पाऊस पण येतोय थोडा थोडा. डोंगरांवर धुकं बघू शकता तुम्ही, किती छान धुकं आहे. आणि रस्ता बराचसा शांतता आहे, एवढी काही ट्रॅफिक नाही आपल्याकडे. सिटीमध्ये किती ट्रॅफिक होती, इकडे रोड आपले एकदम शांततेत आहे. एकदम छान असा आपला प्रवास झाला आणि गणपती बाप्पांचंही दर्शन झालं, आजीबाबांनाही भेटलो, अण्णा बाबांनाही भेटलो आणि दिदींकडेही गेलो होतो. असं छान छान आपलं मस्त सर्वांच्या भेटीगाठी झाल्या आणि आपण आता घराकडे चाललो आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा इथे मुलांचा पाववडा खायचं काम चालू आहे. गाडीमध्येच पाववडे मागवले होते गरम गरम आणि खातात इथे. आणि असा काहीसा छान छान प्रवास झाला आपला. तर चला आपण आता व्हिडिओचा इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना
Bye bye.
Bye bye, subscribe.
Bye bye.